नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिकांना जी आपण वेगवेगळी खत देत असतो, जसं की 10 26 26, 12 32 16, 18 46, हे जे वेगवेगळे खते आपण पिकांना देत असतो त्यापैकी कोणते खत पिकाला किती दिवसात लागू होतात आणि किती दिवसापर्यंत त्याचे रिझल्ट राहतात याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल कोणते खत पिकाला केव्हा लागू होते आणि आपण त्यानुसार खताचा वापर करू शकता. तर मित्रांनो, सुरुवात करूया युरिया खतापासून. मित्रांनो, युरिया पिकाला दिल्यानंतर 2 दिवसात पिकाला लागू होत असतो आणि याचा पावर पिकामध्ये 8 दिवसापर्यंत आपल्याला बघायला मिळतो. यानंतरचे खत आहे मित्रांनो SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट. मित्रांनो, SSP पिकाला दिल्यानंतर 26 दिवसांनी लागू होत असते आणि याचा पावर 46 दिवसापर्यंत पिकामध्ये टिकून राहतो. यानंतरचे खत आहे MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश. MOP पिकाला दिल्यानंतर 45 दिवसांनी लागू होत असते आणि 70 दिवसापर्यंतचा याचा पावर आपल्या पिकामध्ये दिसायला मिळतो. मित्रांनो, आता आपण खताच्या ग्रेडनुसार म्हणजेच 18 46, 10 26 26 हे वेगवेगळे खते किती दिवसात पिकांना लागू होतात आणि त्यांच्या पावर पिकांमध्ये किती दिवसापर्यंत असतात याविषयी माहिती घेऊयात. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया DAP 18 46 खताच्या विषयी. मित्रांनो, 18 46 हे खत पिकाला दिल्यानंतर यामधील नत्र पिकाला 2 दिवसात लागू होत असते आणि 8 दिवसापर्यंतचा याचा पावर असतो. तसेच यामधील स्फुरद हे पिकाला 10 दिवसांनी लागू होते आणि 32 दिवसापर्यंत याचा पावर असतो. यानंतर मित्रांनो, 10 26 26 खताविषयी बघू. 10 26 26 हे खत पिकाला दिल्यानंतर त्यामधील नत्र पिकाला 4 दिवसांनी लागू होते आणि त्यातील स्फुरद 10व्या दिवशी आपल्या पिकाला लागू होते. तसेच यातील पोटॅश हे 45 दिवसांनी पिकाला लागू होते आणि 65 दिवसापर्यंतच याचा पावर आपल्या पिकामध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, यानंतरचे खत आहे 12 32 16. मित्रांनो, 12 32 16 हे खत पिकाला दिल्यानंतर यातील नत्र हे पिकाला 2च दिवसांनी लागू होते, त्यातील स्फुरद पिकाला 9 दिवसांनी लागू होते, तर त्यातील पालाश हे पिकाला 45 दिवसांनी लागू होते आणि 55 दिवसापर्यंत याचा पिकामध्ये पावर आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळी खते पिकाला किती दिवसात लागू होतात आणि किती दिवस याचा पावर आपल्या पिकांमध्ये दिसायला मिळत असतो याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतली. काही माहिती कळाली नसेल तर कमेंट करून विचारा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यानंतरही नेहमी दिसायला मिळत राहतील.